Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
नाल्याला आलेल्या पुरामुळे वाऱ्हा येथील शेकडो हेक्टर शेती पिकाचे नुकसान. गेल्या दोन ते तीन दिवसापासून जिल्ह्यासह तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. अशातच वर्धा नदी ही ओसंडून वाहत आहे. राळेगाव तालुक्यातील वाऱ्हा ते मेंगापूर रोडलगत असलेल्या केनाडी नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर येऊन शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. हा नाला अरुंद असल्याने व या नाल्याने आजूबाजूचे पाणी मोठ्या प्रमाणात येत असल्याने दरवर्षी तीनशे ते चारशे हेक्टर वरील पिके पाण्याखाली जात असून नाल्याचे रुंदीकरण केले जात नसल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील पिके खरडून जाऊन शेतकऱ्याचे अतोनात नुकसान होत आहे. केनाडी नाल्याला पूर आल्यामुळे वाऱ्हा ते राळेगाव हा मार्ग बंद झाला असून तसेच पुरामुळे शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली येऊन मोठे नुकसान झाल्याची माहिती वाऱ्हा गावचे सरपंच व राळेगावचे नगरपंचायत उपनगराध्यक्ष जानराव भाऊ गिरी यांनी आज दिनांक दहा जुलै रोजी सकाळी सात वाजता दिली आहे. राळेगाव शहरापासून जवळच असलेल्या केनाडी नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर येऊन वाऱ्हा ते राळेगाव हा मार्ग बंद झाला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.